अरे काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की र.
हे लोकगीत आठवतंय का? पण यात्रा म्हटल्या की त्या गावाकडच्या असं समजू नका. मेट्रो सिटी अशी ओळख बनलेल्या mumbai शहरातही पूर्वापार अनेक यात्रा भरतात. मुंबापुरी आज कितीही बदलली असली तरी आजही आपलं अस्तित्व टिकवून आहे. त्यातलीच प्रभादेवीतील प्रभादेवी मातेची यात्रा उत्साहात भरलेली आहे. त्याच यात्रेचा आज आपण फेरफटका मारणार आहोत.
नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे, सुर्वे रॉक्स या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत प्रभादेवीला, प्रभादेवीच्या जत्रेला. ही प्रभादेवीची प्रभावती माता आहे, तिची जत्रा असते. ती साधारण जानेवारी महिन्यात ती भरते आणि ती कालपासून सुरू झाली आणि फेब्रुवारीच्या 3 तारखेपर्यंत ही जत्रा असणार आहे. चला तर मग मजा करूया, धमाल उडवूया आणि मस्ती आणि दंगा करूया प्रभादेवी जत्रेत. चला तर मग माझ्याबरोबर मजा करायला.
ज्या देवीच्या नावावरून प्रभादेवी परिसराला प्रभादेवी नाव पडले तीच ही प्रभादेवी मातेची यात्रा.
असा भारत देशाचा नागरिक हाय, आई प्रभादेवी माझं दैवत हाय.
पौष पौर्णिमा अर्थात शाकंभरी पौर्णिमेच्या मुहूर्तावर प्रभादेवीच्या यात्रेला प्रारंभ होतो. प्रभादेवी मंदिरावर आकर्षक रोषणाई केली जाते. अखंड प्रभादेवीचा परिसर उत्साहाने दुमदुमून जातो.
आरामचे टाका. नाही झालं. मी करता.
बोला वापिप निकालो, वापिप निकालो पहला और निकालो थोड़ा.
प्रभादेवी यात्रेतील दुकाने दुपारनंतर उघडतात आणि रात्रीपर्यंत हा परिसर उत्साहात न्हावून निघतो. सिद्धिविनायक मंदिराच्या हाकेच्या अंतरावर न्यू प्रभादेवी मार्ग आहे. याच मार्गावर प्रभादेवी मातेचे पुरातन मंदिर आहे. मंदिरात प्रभावती मातेसह चंडिका व कालिका मातेचे स्थान आहे. मंदिराच्या आवारात खोकला देवी, हनुमान, शिवशंकर विराजमान आहेत. मुंबादेवी, प्रभावती देवी, शीतलादेवी, काळबादेवी, हरबादेवी, माहेश्वरी देवी या मुंबईच्या तारणहार. त्यांच्यावरील श्रद्धेपोटी या देवतांच्या यात्रा मुंबईत भरतात. या यात्रांना काही वर्षांचा इतिहासही आहे. मुंबईतल्या गिरणी कामगाराचे पगार 10 तारखेला व्हायचे, त्यामुळे शक्यतो या यात्रा 10 ते 15 तारखेच्या दरम्यान लागायच्या. अनेक वर्षांपासून मुंबईमध्ये या यात्रा भरतायत. एकदा जत्रेच्या गर्दीत गेलो की आपण स्वतःला विसरून जातो. यात्रेत खेळता खेळता ती यात्राच आपल्याला हवी तशी खेळवते हे लक्षातही येत नाही.
स्टोन चॉकलेट आहे. 60 रुपये 100.
50 ग्राम.
या यात्रेत नाना प्रकारचे स्टॉल्स लावले जातात. खेळण्यांचे, दागदागिन्यांचे, बांगड्या, खेळणी, पाण्यावर चालणारी बोट, पिपाण्या, वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया, टोपी, कपडे, खाजा, पेटा, हलवा, बर्फी, चिक्की, वेगवेगळ्या चवीच्या पाणीपुरी, लोणची पापड, मुखवास, फुगे, पर्स पाकिटे असं काही जत्रांमध्ये मिळतं. मनोरंजनासाठी पाळणे, चक्री पाळणे, टंपोली, ट्रेन, ड्रॅगन ट्रेन, टोरा टोरा, रिंग टाकून हवी असलेली वस्तू मिळवण्याची संधी देणारी दुकाने, बंदुकीने फुगे फोडण्याचा स्टॉल इथे लागलेले दिसतात. हजारो लोकांचा उदरनिर्वाह या यात्रेवरच चालतो. लहान मोठे सगळेच या यात्रेंमध्ये हरवून जातात. पाळण्यात बसून मोठमोठ्याने आरडाओरडा करणे, मोठ्याने पिंपाणी वाजवणे सुरू असतं. अलीकडच्या काळात यात्रा कमी झाल्या आहेत. जुन्या चाळीत जमीनदोस्त होऊन त्या जागेवर टॉवर्स उभे राहत आहेत. चाळीत राहणारा marathi माणूस मुंबईतून हद्दपार झालाय, त्यामुळे यात्राही कमी झालेल्या आहेत. तरीही गिरगाव, दादर, लालबाग सोडून गेलेली माणसं दरवर्षी न चुकता सहकुटुंब यात्रेला हजेरी लावतात. नव्या पिढीतल्या काहींना आता जत्रांमधल्या पाळण्यापेक्षा अम्युजमेंट पार्क जवळची वाटू लागलेत. तिथले महागडे तिकीट दर सगळ्यांनाच परवडणार नाहीत. यात्रांमधल्या आकाश पाळण्याची मजा कुठल्याही पार्कात नाही. यात्रा भरली की आनंदात हरवून जावंसं वाटतं. यात्रांमध्ये हरवून जावं असं वाटतंय ना? मग कधी येत आहे प्रभादेवी यात्रेला? बिनधास्त यात्रेच्या गर्दीत स्वतःला झोकून आनंदाची लयलूट करायला.
तर मित्रांनो, हा आमचा प्रभादेवी जत्रेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमचे सुर्वे रॉक्स हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या ब्लॉगमध्ये नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.